तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन जे की विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव आपण सर्वांनी सुपर क्लासला काय करायचं आहे की सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले, लाल बटनवर क्लिक करून सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी आपण होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. तसेच या दोन्हीही भरतीसाठी चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपण तयार केलेली आहे. P D F one four nine मध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. जेव्हा तुम्ही लाईक करसाल ना, अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळेल, प्रोत्साहन मिळेल. प्रश्नाला सुरुवात करूया किंवा सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आपण कव्हर करूया. महाराष्ट्रात भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केलेला आहे? पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे कोणता भारूड रचना प्रकार. तर संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज किंवा संत जनाबाई. ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, संत एकनाथ महाराज यांनी महाराष्ट्रामध्ये भारूड हा रचना प्रकार रूढ केलेला आहे. आता संत एकनाथ महाराज यांचा जन्म कधी झालेला आहे? पंधराशे तेहतीस मध्ये जन्म झालेला आहे. मृत्यू कधी झालेला आहे विद्यार्थ्यांनो? तर पंधराशे नव्याण्णव मध्ये मृत्यू झालेला आहे. आता या ठिकाणी जन्माचे ठिकाण कोणते आहे? तर पैठण हे जे आहे या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसरा. खडकवासला हे प्रसिद्ध धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं विचारलेलं आहे. कोणते? खडकवासला हे प्रसिद्ध धरण कोणत्या नदीवर आहे? मुळा, मुठा, आंबा किंवा वर्धा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. मुठा नदीवर जे आहे विद्यार्थ्यांनो कोणते धरण आहे? खडकवासला धरण असलेले आपल्याला दिसून येते. तसेच इतर दोन धरण आहेत, एक आहे वरस वरसगाव धरण, दुसरं आहे विद्यार्थ्यांनो आणखी एक धरण की टेमघर. टेमघर, वरसगाव आणि टेमघर आणि तसेच खडकवासला हे तिन्ही धरण विद्यार्थ्यांनो मुठा नदीवर असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. आता या ठिकाणी जे मुळा नदीवर कोणते धरण आहे तर या ठिकाणी मुळशी, मुळशी हे धरण आहे विद्यार्थ्यांनो मुळा या नदीवर. ठीक आहे. आता या ठिकाणी मुळा या नदीचा तसेच मुठा या नदीचा जो संगम आहे ते कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर सर्वांनाच माहित असेल, पुणे या ठिकाणी मुळा मुठा या दोन्ही नदींचा संगम झालेला दिसून येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तिसरा.
तेलबिया उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी खालीलपैकी कोणती क्रांती झालेली होती? कशामध्ये विचारलेलं आहे? तेलबियामध्ये, तेलबियाच्या उत्पादनामध्ये श्वेत क्रांती, धागा क्रांती, नील क्रांती किंवा पीत क्रांती. ऑप्शन क्रमांक चार पीत क्रांती जी आहे विद्यार्थ्यांनो तेलबियामध्ये वाढ करण्यासाठी झालेली होती. प्रश्न कवर करूया या ठिकाणी चौथा, केगाव या ठिकाणी या ठिकाणी कोणते संशोधन केंद्र स्थित आहे ते विचारलेलं आहे. केगाव या ठिकाणी कोणते आहे? डाळिंब, द्राक्ष, आंबा किंवा सफरचंद. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक, डाळिंब संशोधन केंद्र केगाव या ठिकाणी आहे. केगाव कुठे आहे विद्यार्थ्यांनो? सोलापूरमध्ये असलेले दिसून येते, त्या ज्या ठिकाणी आपल्याला राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र असलेले दिसून येते. प्रश्न या ठिकाणी पाचवा की भारतामध्ये दर बारा वर्षांनी किती शहरात कुंभमेळा भरतो ते विचारलेलं आहे. दर बारा वर्षांनी म्हणजे एकाच ठिकाणी बारा वर्षानंतर भरत नाही, बा चार शहरामध्ये मिळून विद्यार्थ्यांनो बारा ठीक बारा वर्षामध्ये चार शहरामध्ये भरत असतो. कन्फ्युज नका हो, समजून सांगतो. तर या ठिकाणी विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो की दर बारा वर्षांनी को किती शहरात भरतो? पाच, चार, सहा किंवा आठ. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. या ठिकाणी चार शहरामध्ये दर बारा वर्षांनी मिळून जे आहे कुंभमेळा भरत असतो. कोणते शहर आहेत? तर या ठिकाणी आहे प्रयाग, प्रयागराज पहिला आहे, दुसरा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी उज्जैन, त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील आपले नाशिक आणि तीस चौथा आहे विद्यार्थ्यांनो हरिद्वार. या चार ठिकाणी मिळून जे आहे म्हणजेच काय बारा वर्षामध्ये कुंभमेळा भरत असतो. म्हणजेच प्रत्येक शहरामध्ये किती वर्षानंतर या ठिकाणी म्हणजे गॅप किती असतो? तीन वर्षाचा गॅप असतो, तीन वर्षाचा गॅप असतो. आता समजा प्रयागराज या ठिकाणी झाला तर त्याच्या तीन वर्षानंतर समजा या ठिकाणी हरिद्वार या ठिकाणी होईल, इथे झाला तर त्याच्या तीन वर्षानंतर या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर तीन वर्षानंतर या ठिकाणी होईल. हा क्रमवारी नाही सांगितला पण तीन वर्षाचा गॅप असतो, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सहावा, धवल क्रांती खालीलपैकी कशामध्ये वाढ करण्यासाठी झालेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणती? तर धवल ही क्रांती अंडी, दूध, तेलबिया किंवा रेशीम. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन, दुधामध्ये दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी धवल क्रांती करण्यात आलेली होती. तर कव्हर करूया प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील सॉरी या ठिकाणी एक मिस्टेक झालेली आहे, महाराष्ट्रातील नाही, चुकीचा आहे हा शब्द, गलतीने एंटर झालेला आहे, माफ करा. सुंदरबन अभयारण्य खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे प्रश्नामध्ये विचारलेलं. तर गेंडा, हत्ती किंवा ससा किंवा वाघ. तर या ठिकाणी सुंदरबन राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक चार वाघासाठी प्रसिद्ध असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. कोणत्या राज्यात येते? तर विद्यार्थ्यांनो पश्चिम पश्चिम बंगाल या ठिकाणी असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आठवा, भोर आणि महाड या दोन ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या? भोर तसेच महाड या दोन ठिकाणादरम्यान. खंबाट खंबाटकी घाट, वरंधा, दिवा किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, वरंधा घाट जो आहे भोर आणि या ठिकाणी महाड या दोन ठिकाणादरम्यान लागत असतो. तर घेऊया प्र-, प्रश्न या ठिकाणी पुढचा प्रश्न नवव्या क्रमांकाचा की पद्मश्री पुरस्कार पुरस्कारावर पद्मा शब्द असतो तर तो कोणत्या भाषेमध्ये असतो? प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेला आहे. पद्मा शब्द मराठी, हिंदी, देवनागरी किंवा इंग्रजी. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी तीन, देवनागरी भाषेमध्ये पद्मश्री पुरस्कारामध्ये जे आहे पद्मा हा शब्द लिहिलेला असतो, हे आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. कव्हर करूया प्रश्न दहावा. कोणत्या झाडाचा उपयोग जो आहे रेशीम निर्मितीसाठी महत्त्वाचा असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. रेशीम निर्मितीसाठी तर पीपळ, तुती, तुळशी किंवा वटवृक्ष. ऑप्शन क्रमांक दोन तुती या वृक्षाचा जो वापर आहे महत्त्वाचा असतो कशासाठी? रेशीम निर्मितीसाठी, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी अकरावा, जो की आहे विद्यार्थ्यांना आपल्यासमोर दिसून येतो की संसदेचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस म्हणतात? संसदेचा प्रथम नागरिक विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी पंतप्रधान, सरन्यायाधीश, राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी तीन, म्हणजेच राष्ट्रपती यांना संसदेचा प्रथम नागरिक म्हटले जात असते. तसेच राष्ट्रपती यांना जर पाहिले आपण तर देशाचाही प्रथम नागरिक म्हटले जात असते. देशाचा दुसरा नागरिक कोण असतो? तर देशाचा दुसरा नागरिक म्हणजे उपराष्ट्रपती असतो. देशाचा तिसरा नागरिक कोण असतो? तिसरा नागरिक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो असतो पंतप्रधान, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. देशाचा चौथा नागरिक कोण असतो? तर असतो विद्यार्थ्यांनो राज्यपाल हा देशाचा चौथा नागरिक असतो, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी बारावा. वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीमधून घेण्यात आलेले आहे ते विचारलेलं आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न. वंदे मातरम गीत यमुनेच्या तीरी किंवा या ठिकाणी गीतांजली, आनंद मठ. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. आनंद मठ या कादंबरीमधून कोणते गीत घेण्यात आलेले आहे? वंदे मातरम. आता आनंद मठ ही कादंबरी कोणाची आहे? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बंकिम बंकिम चंद्र चंद्र चटर्जी, बंकिमचंद्र चटर्जी यांची ही कादंबरी आहे, आपल्याला सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तेरावा. तर प्रश्न असा आहे, जागतिक नदी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा होतो ते आपल्याला विचारलेलं दिसून येते. कोणता दिवस विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो? जागतिक नदी दिवस हा विचारलेला आहे. तर ऑप्शन मध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सव्वीस सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबर, दहा सप्टेंबर किंवा बारा सप्टेंबर. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. म्हणजेच काय, सव्वीस सप्टेंबर रोजी जो आहे जागतिक नदी दिवस साजरा होत असतो.
प्रश्न चौदावा, लिंगमळा हा प्रसिद्ध धबधबा कोणत्या नदीवर स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं दिसून येते. लिंगमळा हा प्रसिद्ध धबधबा तर तापी, गंगा किंवा भीमा किंवा वेण्णा. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. वेण्णा नदीवर जे आहे लिंगमळा हा धबधबा स्थित असलेला दिसून येतो. कव्हर करूया प्रश्न पंधरावा, विनोबा भावे आपल्या सर्व लिखाणाच्या शेवटी काय लिहित असत ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. कोणतेही लिखाण जरी त्यांनी केले शेवटी ते लाईन लिह लिहितच असे. कोणती लाईन आहे? जय जगत, भारत माता की जय, सब भूमी गोपाल की, वंदे मातरम. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. जय जगत ही जी लाईन आहे विनोबा भावे त्यांच्या प्रत्येक लिखाणाच्या शेवटी लिहायचे हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सव्वीसावा सॉरी सोळावा, तर असा आहे की आम्ल पदार्थाची जी चव आहे ती कशा प्रकारची असते? जे पदार्थ आम्ल असतात त्यांची, तर आंबट, गोड, खारट किंवा तुरट. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच काय, आम्ल पदार्थाची चव जी असते ती आंबट असते हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न सतरावा, तर असा आहे की ग्रामपंचायत सदस्य होण्यासाठी कोणती पात्रता आवश्यक असते ते प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. ग्राम ग्रामपंचायतचा सदस्य जर एखाद्यास व्हायचे असेल तर तर एकवीस वर्ष पूर्ण असले पाहिजे किंवा गावच्या मतदान यादीत नाव असले पाहिजे, वरील दोन्ही किंवा तो शहरी भागात असावा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, म्हणजेच गावच्या मतदान यादीत नाव असणे तसेच एकवीस वर्ष पूर्ण असणे हे दोन अटी जे असतात त्या या ठिकाणी दिलेल्या पर्यायापैकी विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या असतात ग्रामपंचायत सदस्य होण्यासाठी. तर पुढचा प्रश्न की घटना समितीमध्ये एकूण किती महिलांचा समावेश होता ते आपल्याला विचारलेलं आहे. किती महिला होत्या घटना समितीमध्ये? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे की या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पंधरा, वीस, दहा किंवा तीस. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच पंधरा महिलांचा समावेश जो आहे घटना समितीमध्ये झालेला होता. प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा, महालेखापाल या पदाचा जो कार्यकाळ आहे तो किती वर्षाचा असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. पाच वर्ष असतो का, चार वर्ष, दोन वर्ष किंवा सहा वर्ष? तर विचारलेलं महानेक महालेखापाल यांच्याविषयी तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे चार. सहा वर्षाचा जो कालावधी असतो तो महालेखापाल यांचा जो आहे तो असतो. कव्हर करूया प्रश्न विसावा, लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनाने कोणती संघटना स्थापन झालेली आहे दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी व्यक्ती लक्षात घ्या, लॉर्ड मिंटो यांच्या तर आत्मी सभा स्थापन झाली होती का, किंवा मुस्लिम लीग किंवा नवभारत सभा किंवा वरील सर्व? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना योग्य आहे दोन, मुस्लिम लीगची जी स्थापना आहे लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनाने झालेली होती. आता कोणत्या ठिकाणी झालेली होती तर ढाका या ठिकाणी झालेली होती. कोणत्या वर्षी झालेली होती? एकोणीसशे सहा या वर्षी झालेली होती, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी एकविसावा, प्रश्न असा आहे की बिलीव हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या खेळाडूचे आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आत्मचरित्राचं नाव बिलीव आहे. सचिन तेंडुलकर, सुरेश रैना किंवा विराट कोहली किंवा सौरभ गांगुली. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी ती सॉरी दोन, सुरेश रैना. सुरेश रैना यांचे बिलीव हे आत्मचरित्र आहे. प्रश्न बावीसावा, गोल्डन गर्ल हे आत्मचरित्र कोणत्या महिले महिला खेळाडूंचे आहे ते विचारलेलं आहे. उत्तर येत असेल सर्वांना. गोल्डन गर्ल कोणाला म्हणतात? साय Sania Mirza, P T Usha, Mary Kom किंवा या ठिकाणी सायना नेहवाल. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे दोन, म्हणजेच पी टी उषा यांना जे आहे गोल्डन गर्ल असे संबोधले जात असते. कव्हर करूया प्रश्न तेविसावा की लोखंडाचे पत्रे गंजू नये म्हणून त्यावर कशाचा थर दिलेला असतो ते विचारलेलं आहे. लोखंडाचे पत्रे गंजत नाहीत आपण पाहिले लवकर तर तर त्यावर कशाचा थर असतो? ब्रॉन्झ, मेटल, सिल्वर किंवा झिंक. ऑप्शन क्रमांक चार झिंकचा थर जो आहे लोखंडाचे पत्रे गंजू नये म्हणून त्यावर दिलेला असतो. कव्हर करूया प्रश्न चोवीसावा, कर्नाटक राज्यातील भद्रा अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध, कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे विचारलेलं. कर्नाटक राज्यामध्ये भद्रा अभयारण्य आहे हे प्रश्नात उत्तर मिळते. तर कशासाठी आहे, कशासाठी प्रसिद्ध आहे? गेंडा, हत्ती, ससा किंवा हरिण. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी दोन, हत्ती या प्राण्यासाठी जे आहे कर्नाटक राज्यातील कोणते भद्रा अभयारण्य प्रसिद्ध आहे. प्रश्न पंचवीसावा, खेळाला उद्योजका उद्योगाचा दर्जा भारतातील कोणत्या राज्याने दिलेला आहे? पहिले राज्य कोणते ठरलेले आहे खेळाला उद्योगाचा दर्जा? तर मिझोरम, मणिपूर, ओडिसा किंवा आसाम. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो. मिझोरम या राज्याने जे आहे खेळाला कशाचा दर्जा दिलेला आहे? तर दिलेला आहे या ठिकाणी उद्योगाचा दर्जा. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे या ठिकाणी सव्वीसावा, कायनाईटचे साठे असलेले दहेगाव या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात आहे? आता कायनाईटचे साठे दहेगावमध्ये आहेत, प्रश्नात उत्तर मिळते. तर भंडारा, सातारा, जालना किंवा पालघर. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये कायनाईटचे साठे दहेगाव या ठिकाणी स्थित आहेत. तर घेऊया प्रश्न पुढचा. प्रश्न असा आहे, ऑलिम्पिक ध्वजावर एकूण किती कड्यांचा समावेश असतो ते विचारलेलं दिसून येते. ऑलिम्पिक ध्वजावर तर पाच कडे, सहा, सात किंवा आठ. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. पाच कड्यांचा समावेश जो आहे ऑलिम्पिक ध्वजावर असतो हे आपल्याला लक्षात येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा. तर असा आहे, अन्न बिघाडातील खालीलपैकी महत्त्वाचा घटक कोणता आहे ज्यामुळे अन्न बिघ अन्न बिघाडासाठी तो कारणीभूत असतो? तर सूक्ष्मजंतू असतो, जीवाणू, कृमी किंवा विषाणू. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजे सूक्ष्मजंतू हे अन्न बिघाडातील अतिशय महत्त्वाचा घटक असतो, त्यामुळेच अन्न हे खराब होत असते हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी एकोणतीसावा असा आहे की पूर्ण जातीभेद मिटावा म्हणून शाहू महाराजांनी पुढीलपैकी दिलेल्या पर्यायापैकी काय केलेले होते जातीभेद मिटावा म्हणून स्पेशली? तर या ठिकाणी प्राथमिक शिक्षण, समाज जागृती, आंतरविवाह मान्यता किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी विचारलेलं आहे की जातीभेद मिटावा म्हणून शाहू महाराजांनी काय केलेले होते, तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, म्हणजेच काय केले होते, आंतरविवाह जे आहे मान्यता दिलेली होती, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर प्रश्न तिसावा कव्हर करूया. ड जीवनसत्व कोणाच्या कोणत्या माध्यमातून दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला प्राप्त होत असते? सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल. जीवनसत्व विचारलेलं आहे की ड हे कशापासून प्राप्त होते, हवा, पाणी, ऊन किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, म्हणजेच काय, सकाळच्या कवळ्या उन्हापासून जे आहे कोणते जीवनसत्व मिळते सर्वांनाच माहित आहे, ड जीवनसत्व प्राप्त होत असते, हे आपल्याला लक्षात येते. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो सूचनेची की चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपण जे की महिला गृहपाल भरती तसेच विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती दोन्ही भरतीसाठी आहे. तर हे जे म्हणजे पी डी एफ इच्छुक विद्यार्थी जेही आहेत घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनीच करायचा आहे, नक्कीच करायचं आहे. आणि तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही जर मी जसं की स्टार्टिंगला सांगितलेली होती की एक लाईक नक्कीच करायचं आहे, तेव्हा जर नसेल केला तर आता तर नक्कीच करायचं आहे, नक्कीच करायचं आहे. किंवा कारण काय असते की तुम्ही जेव्हा लाईक करसाल ना तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी फ्रीमध्ये मिळेल आणि तुम्हाला एक सेकंड लागणार नाही, लाईक लगेच करून घ्यायचं आहे. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही आताचा जसा स्पेशल सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये पाहिलेला आहे ना, अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये तुम्हाला मिळतील जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणता शुल्क लागत नसतो. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्री सुपर क्लासमध्ये.